सुप्रभात. आज सकाळी सहा वाजता वगैरे निघून आता लोणावळ्यात आलोय. नाश्ता झालाय आणि पुढे निघालोय ट्रेकसाठी. आम्ही चाललोय कोरीगडला. कोरीगडला मी एकटा चाललेलो नाहीये, आम्ही चौघ जण आहोत. इथपर्यंत बाईकवर आलेलो आहोत. नाश्ता तर झालाय, आता पुढे कोरीगडच्या दिशेने निघतो. कोरीगड साधारण इथून चोवीस किलोमीटरवर आहे, म्हणजे साधारण तासभराची राईड असेल. मध्ये रस्ता खूप सुंदर आहे. अरे तैल बाईला कोरीगडच्या पायथ्याला आलो आणि तिथं साधारण जी काही जत्रा बघितली त्याच्यानंतर मग आम्ही एक डिसिजन घेतला, तो हा आहे. म्हणजे आता आम्ही तैलबैलाला जायला निघालोय. आणि एक भारीतली गोष्ट म्हणजे या रस्त्यावर रिक्षा आली, कशी आली माहीत नाही. हा आहे कल्याण, कल्याण ती आहे धनश्री आणि हा आहे साहिल. आता तैलबैला करतो आणि नंतर मग ठरवतो परत आल्यानंतर काय परिस्थिती आहे त्याच्यावर कोरीगड करायचा किंवा कसं. तर तिकडे तैलबैल गाव या बाजूला आणि अगदी इथपर्यंत गाडी आली आहे. गाडी कुठपर्यंत आली आहे तर तो तिथे किल्ला आहे, इथपर्यंत गाडी आली आहे आणि आता आम्ही पुढे निघालो आहे. तिथे खाली तैलबैल गाव आहे आणि त्या तिथे तुम्हाला दोन बसेस दिसत असतील. आम्ही कोरीगडवरून निघालो त्यावेळी साधारण तिथे जत्रा होती आणि ती टाळायची म्हणून आम्ही तैलबैलाकडे वळालो. तिथून आल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की इकडे सुद्धा गर्दी आहेच आहे.
असो, आता आलोच आहोत तर हा ट्रेक पूर्ण करूनच जाऊयात. आता समोरच्या वाटेने आपण वर आलो आहे आणि त्या तिथे समोर घनगड दिसतोय. इकडे mulshi चं बॅकवॉटर आहे या बाजूला, कैलासगड पण त्याच बाजूला आहे, पण हेच असल्यामुळे दिसत नाही आहे. आणि हे तैलबैल गाव, तिथली भातशेती. आणि जर इकडे तुम्हाला पुन्हा एकदा धुसर जसा घनगडावरून दिसला होता तसाच दिसत असेल तर सरसगड दिसतोय. आणि थोडंसं आपण जर डावीकडे वळालो तर त्या तिथे समोर जे खाली डोंगर दिसतोय तो सुधागड आहे. तर या वाटेने आपण वर जाणार आहोत. मागापासून जो डोकावून बघत होता तो सुधागड इथून पूर्णपणे दिसतोय. त्याचा एक दरवाजाही आपल्याला आत्ता दिसतोय. आणि हे तैलबैलाचे दोन सुळके, म्हणजे हा सुळका नाही आहे तो आहे तो फ्लॅग पोस्ट. आणि या बाजूला क्लाइम्बिंग चालू आहे. आपण पुढे जाऊयात. दोन्ही भिंतींच्या मध्ये आल्यानंतर अशा पायऱ्या आहेत आणि वर एक देवीचं मंदिर आहे. आता तैलबैलाला आलो आम्ही, पण इथे वरती त्या तिकडे दिसत असेल तुम्हाला एक पिशवी लटकती वगैरे, तर क्लाइम्बिंग चालू आहे, भरपूर गर्दी आहे. एकूण आपण प्रतिक्रिया घेऊयात लोकांच्या, काय वाटते तुम्हाला, काय म्हणणं आहे?
नुसते लोक ज्या पॉइंटला जाईल त्या पॉइंटला लोकच लोक.
कोरीगडला काय झालं?
कोरीगडला तर काय विचारायची सोयच नाही. लोणावळ्याचे पॉइंट झालाय कोरीगड म्हणजे.
साहिल, तुझं पहिलं ट्रेक आहे म्हणे, कसं वाटतंय तुला?
हो. Tail Baila.
एकूणच गर्दी बघून परत येशील का?
हे नवल हे वाटलं की महाराष्ट्राचं असून गुजरातचे लोक इथे येऊन ट्रेक करतात.
चांगली गोष्ट आहे, फक्त एवढंच की आपले लोक अजून बाहेर पडलेले नाहीत.
ऍक्च्युली
धनश्री, आता पुढचा प्लॅन काय?
घनगड तिथे दिसतोय ना तो घनगड.
परत एकदा परत जायचं?
तो तो ताजमहल, तो ताजमहल.
ताजमहलच्या बाजूचा.
हा ताजमहल काय आहे ते तुम्हाला दाखवतो.
ताजमहल दिसतोय का तिथे? ताजमहलच्या बाजूला असलेला घनगड. आता तिकडे चाललोय आम्ही.
तर परत एकदा आपण घनगडलाच जाणार आहोत, पर्याय नाही आपल्याकडे. चला पुढे जाऊयात. साहिल, तू जापनीज शिकतो ना, म्हणजे जापनीज येतो तुला छान.
हो, मोरी मोरी गार्डन.
हा, ते काय तिकडे एक मोरी गार्डन नावाचा विषय म्हणे जपानमध्ये, त्याचा अर्थ काय असतो नक्की?
हो, हे मोरी गार्डन म्हणजे लिहिताना मोरी लिहितात असं तीन झाड एकत्र लिहितात, त्याचा अर्थ असं जंगल, मोठं जंगल.
मोरीला जंगल म्हणतात ते. हां
आणि <laughs> ते जंगल सारखं गार्डन आहे, म्हणजे त्यांनी तसं तयार केलं, म्हणजे तसं ठेवलंय त्यांनी त्या गार्डनला की ते असं जंगलासारखंच वाटतं, त्यामुळे मोरी गार्डन म्हणतात त्याला.
हो, हे अवघड आहे,
हे टोकियोमध्ये
शब्द मजेदार असतात ना काय काय.
खूप मजेदार आहे. मग तो वेगळी आहे, मग ती वेगळी असेल,
म्हणजे आता ही
हो, वेगळा आहे, वेगळा
तो वेगळा.
ही सुद्धा जपानला जाऊन आली आहे, त्यामुळे ही तिथला गप्पा मारते.
हे गप्प.
<laughs>
बघ ना, कसा बोलतोय.
तर कल्याण म्हणजे त्याला जापनीज येते, तुमच्याकडची कुठली भाषा आहे का अशी वेगळी?
आपल्याला हाय तेच येतं, दुसरं काही येत नाही.
आपण पेटी.
<laughs> तो पेठी नाही बे,
मराठवाडी पेटी.
एकदम मराठवाडी येतो.
अरे मराठवाडा
हो, मराठवाडी सदाशिव पेठी येतो. अशा रीतीने तैलबैला असा पळत पळत करत आम्ही खाली आलो. हे आमच्या गाड्या. अयो, हेल्मेट कुठे आहेत? हेल्मेट धनुश्री, हेल्मेट कुठे?
झाडा झुडपात असतील कुठेतरी.
झाडं झुडपात. हा, म्हणजे आपण ठेवले होते नाही का, आम्ही एक आयडिया केली होती. इथं काही दिसत नसलं तरी तुम्हाला गंमत दाखवते बघा. हे आमचं हेल्मेट आहे असं. हां, तर हीच आमची आयडिया. आणि अजून दोन इथे आहेत, दिसतंय का? नमस्कार. आता तो मागे घनगड, परत आलो आहे एकोल्यामध्ये. गाडी लावली आहे, थोडा वेळ जे काही छोटं मोठं खायला आणलं होतं, फळं, फरसाण, चिक्क्या, ते खाऊन घेतलं आहे आणि आता चालायला लागलो.
हे झाड निसर्ग वादळाने पडले आणि ते समोर जेवढं सरपण दिसते ते ॲक्च्युली झाडाचाच सगळा भाग आहे, जो इथे मध्ये जे साफ केलं आहे त्याच्यात पडलेला होता. त्यामुळे त्या दीपमाळा तुटलेल्या होत्या किंवा पडलेल्या होत्या. आता त्यातल्या काही परत उभ्या करून ठेवल्या गेलेल्या आहेत. घनगडच्या टॉपला पोहोचलो आहे. घनगडबद्दलचा हा व्हिडिओ नाही आहे पूर्ण, त्यामुळे याच्यात एवढे काही डिटेल दाखवलेले नाही आहेत. जर घनगडच्या डिटेल्स बघायच्या असतील तर दुसरा व्लॉग आहे, तो नक्की बघा. थोडा वेळ आराम करतो आणि निघतो. मगाशी आम्ही त्या तिकडे होतो, तैलबैल. घनगड करायचा होता, मग नंतर आम्ही ठरवलं कोरीगड करायचा. कोरीगडला गेलो, गर्दी होती. तिथून आम्ही तैलबैलाला गेलो. तैलबैला तिथेही गर्दी होती, खरं आहे.
ही गर्दी होती.
आणि मग तिथून आम्ही म्हटलं चला घनगडला, घनगडला गर्दी नसेल, इथेही गर्दी आहे. आणि असं करून आता आम्ही इथून परत निघतोय. घनगडवर पोचलो त्यावेळी दुपार उलटून गेली होती आणि साडेतीन वगैरे वाजले होते. मोबाईलची बॅटरी डाऊन झाली होती, तशीच आमच्याही बॅटऱ्या डाऊन झाल्या होत्या. प्रचंड भूक लागली होती, त्यामुळे आम्ही कुठेही शूट वगैरे न करत बसता पटकन खाली आलो, गाड्या काढल्या आणि ठरल्याप्रमाणे आम्ही mulshi मार्गे घरी निघालो. वाटेत mulshi मध्ये दिशाज नावाचा एक ढाबा आहे, अप्रतिम जेवण मिळतं, तर तिथे आम्ही थांबून जेवण केलं आणि थेट घर गाठलं. घर गाठेपर्यंत आम्हाला साधारण संध्याकाळचे साडेसात आठ वाजले होते. आपण एखाद्या जागी जायचं ठरवतो, पण तिथे काही कारणास्तव आपल्याला लक्षात येतं की त्या डेस्टिनेशनला जाता येणार नाही आहे. त्यावेळी आपण अल्टरनेटिव्ह काहीतरी बॅकअप प्लॅन ठेवला तर तो कसा फायदेशीर ठरतो त्याचं हे एक उत्तम उदाहरण म्हणता येऊ शकतं. असा हा ट्रेक तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझा जो चॅनल आहे त्याला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत लवकरच भेटूयात.